हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचे Om tutorial study. आज आपण शिकणार आहोत english sentence पार्ट 2, जे की आपण पहिले पार्ट बघितला होता, ज्याच्यात की आपण थोडे सोपे सोपे सेंटेन्स शिकलो होतो. पण याच्यात आता पार्ट 2 मध्ये थोडेफार कठीण सेंटेन्स असणार आहे आणि पुढची जी सिरीज सुरू होते जो की असणार आहे english speaking course, ज्याच्यात की तुम्ही इंग्लिश बोलणं शिकू शकता. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता सर्वात पहिला सेंटेन्स आहे फ्रेंड्स आपला, मी अजूनही शाळेत आहे. मी अजूनही शाळेत आहे. तर फ्रेंड्स, आता आपल्याला काय करावं लागतं, पहिला पहिल्या नंबरला घ्यावा लागतो आणि पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा असतो. तर आपल्याला काय करावं लागेल फ्रेंड्स, सर्वात पहिला काय आहे, मी. तर मीला आता आपण इंग्लिश मधून काय म्हणतो, तर आय. म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर फ्रेंड्स, आता पहिला झाला, तर आता दुसरा, तिसरा यांना आपण सोडून दिलं आणि आपल्याला आता शेवटचा घ्यायचा आहे. आय जर येत असेल तर शेवटचा काय आहे, आहे. तर आय आला म्हणून आहे, याला आपण इंग्लिश मधून म्हणलं ॲम, I am. तर फ्रेंड्स, आता आपल्याला काय करायचंय, पहिला घेतला, शेवटचा घेतला, तर आता इकडून असं इकडे वापस यायचंय. तर शाळेत, तर आता शाळे, शाळे म्हणजे शाळा. तर आता याच्यातला जो हा त आहे, इकडे जाताना जो त येतोय, तर शाळेत, शाळेत म्हणजे शाळेच्या आत, तो शाळेच्या मध्ये. तर तला आपण म्हणलं इन, कारण की आतला आपण इन म्हणतो, I am in. तर शाळा, शाळेला आपण इंग्लिश मधून म्हणतो school. I am in school. नंतर काय फ्रेंड्स, अजूनही, अजूनही याला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो, तर स्टील म्हणतो. म्हणजेच हा सेंटेन्स काय तयार झाला friends, I am in school still. तर एवढं समजलं फ्रेंड्स आता. तर समजा मी आता पुढचा सेंटेन्स घेतला, मी शाळेत जात आहे, जात आहे.
तर आता मी याला आपण english मधून काय म्हणलं तर आय म्हणलं, म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. जर आय असेल तर आहे याला आपण english मधून काय म्हणतो तर ॲम, म्हणून मी इथे घेतलं ॲम, I am. तर आता पहिला घेतला, शेवटचा घेतला, तर आता इकडून असं यायचंय. तर हे जे आता जात, जातला english मधून आपण काय म्हणतो गो. जातला english मधून आपण गो म्हणतो, पण तो जात आहे, जाणं पूर्ण झालेलं नाहीये. जर काम अपूर्ण असेल तर गोच्या सोबत आपण ING use करतो आणि अशा प्रकारे आपण एका वर्ड्स मध्ये गोईंग नाव तयार करतो. तर I am going, ING चा वापर केला कारण की जात होता तो, जाणं पूर्ण झालेलं नाहीये, म्हणून आपण इथे ING चा वापर केला, I am going. तर फ्रेंड्स आता पुढचं काय आहे? शाळेत. I am going, शाळेत जात आहे. तर आता याला काय करायचंय फ्रेंड्स, तो आता घरी आहे किंवा रस्त्यावर आहे, तर त्याला त्या जागेहून दुसऱ्या जागेवर जायचंय. तर दुसऱ्या म्हणजेच to, I am going to. नंतर शाळा, याला आपण english मधून काय म्हणलं फ्रेंड्स तर स्कूल म्हणलं. I am going to school. तर एवढं कळलं फ्रेंड्स आता तुम्हाला. तर आता आपण पुढचा सेंटेन्स बघूया. तर फ्रेंड्स आता पुढचा सेंटेन्स काय आहे? मी तुझ्यापेक्षा जास्त उंच आहे. मी तुझ्यापेक्षा जास्त उंच आहे. तर आता मी याला आपण english मधून काय म्हणतो तर आय, म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. आय लागला तर आहेला आपण english मधून काय म्हणलं? Am, am, I am. तर फ्रेंड्स आता आपल्याला काय करायचंय? पहिला घेतला, शेवटचा घेतला, उंच जास्त असं वापस यायचंय. तर आता उंच जास्त असं म्हणून चालणार नाही, तर आता इकडून घ्यायचं जास्त उंच, म्हणजेच तर उंचला आपण english मधून म्हणतो टॉल, पण जास्त जास्त उंच असं जर म्हणलं असेल तर आपण ER चा वापर करतो, म्हणजेच टॉलर म्हणतो. म्हणून आपण जास्त उंच याच्याकरता आपण घेतलं टॉलर.
I am taller. तर आता आपल्याला काय करायचंय? पहिला घेतला, शेवटचा घेतला, आता इथपर्यंत आपला सेंटेन्स झाला. तर तुझ्यापेक्षा हे दोन शब्द एक एक दुसऱ्याशी जोडलेले. तर I am taller. तर आता पेक्षा, पेक्षा म्हणजे, तर पेक्षाला आपण इंग्लिश मधून म्हणतो दॅन. मराठीत ते दोन शब्द जुळलेले असले तरी त्यांना इंग्लिशमध्ये नाही जोडायचे. तर दॅटनी फ्रेंड्स आपण म्हणतो than. I am taller than. तर तुझ्या, तुझ्याला आपण इंग्लिश मधून म्हणतो यू. तर हा सेंटेन्स काय तयार झाला फ्रेंड्स आता? I am taller than you. तर आता एवढं क्लिअर झालं फ्रेंड्स. तर आता आपण पुढे जाऊया. आणि फ्रेंड्स, आपला जो english speaking course सुरू होणार आहे आणि जे पण आपलं इंग्लिशची सिरीज वगैरे सुरू असते तिची जी डिटेल आहे ते मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देत असतो. तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये बरेचसे मुलं आता जॉईन झालेले आहेत. जर तुम्हाला सुद्धा आपली इंग्लिश वगैरेची डिटेल घ्यायकरता आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर इकडे जी स्क्रीन येते हिच्याकडे लक्ष द्या. तर फ्रेंड्स, आता जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघताय तेव्हा व्हिडिओच्या खाली काय लिहिलेलं आहे? तर मोर नाव लिहिलेलं आहे. तर आपण काय केलं फ्रेंड्स, त्या मोर नावावर क्लिक केलं आणि जेव्हा आपण त्या मोर नावावर क्लिक केलं तेव्हा आपल्यासमोर डिस्क्रिप्शन ओपन झाली आणि तिथे एक नाव लिहिलेलं आहे व्हॉट्सअप ग्रुप लिंक. आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या खाली जी ब्ल्यू कलरची लिंक आहे तिच्यावर आपण क्लिक केलं आणि तिच्यावर क्लिक केल्यानंतर जॉईन ग्रुप नावावर क्लिक केलं. मला इकडे जॉईन ग्रुप नाव नाही येते पण तुम्हाला येईल. नंतर तीन नावं आपल्यासमोर आले, एक ग्रुप, एक जनरल, सॉरी एक अनाउन्समेंट वरती आणि खाली एक ग्रुप आणि दुसरे ग्रुप आणि जनरल आहे आणि तिसरं ग्रुप आहे. तर तुम्हाला जनरलवर क्लिक करून तुम्ही मला मेसेज करू शकता. तर एवढं तुम्हाला कळालेलं आहे फ्रेंड्स आता. तर आपण आता पुढचे सेंटेन्स बघूया. मी कॉफी मागवली आहे. मी कॉफी मागवली आहे. तर आता मीला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो? तर आय. म्हणून आपण इथे घेतला आय. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर आहेला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो? तर ॲम.
ते पण आय लागल्यावर ॲम म्हणतो. तर फ्रेंड्स, आता आपल्याला काय करावं लागतं, जर मी कॉफी मागवली आहे, मागवून झालेली आहे, तर म्हणजेच ती क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणून आता आपल्याला इथे ॲम यूज नाही करायचा आहे, तर ॲमच्या जागेवर have use करायचा आहे. मी तुम्हाला ॲम लिहून दाखवला होता कारण की हॅव कुठे लावायचा आहे हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. तर I have एवढं कळलं फ्रेंड्स आता तुम्हाला. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पहिला घेतला शेवटचा घेतला. मागवली, मागवलीला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो, ऑर्डर. आता बरेचशी मुलं याला अजूनही काय वाचत असतील तर ऑर्डर. तर फ्रेंड्स आता असं नाही करायचंय, जो आपला ऑर्डर आहे तर ऑर्डर मध्ये कधी आर सायलेंट लेटर असतो, कारण की अर्धे अर्धे जे वर्ड्स असतात इंग्लिशमध्ये 99 किंवा 50% जे वर्ड्स असतात त्यांच्यामध्ये आरचा उच्चार केला जात नाही. तर याला ऑर्डर नाही म्हणायचंय, तर ऑर्डर म्हणायचंय. I have order coffee. तर हा सेंटेन्स समजला friends, I have order coffee. तर आता english speaking course जो आपला होणार आहे त्याच्यात मी तुमचे सायलेंट लेटर सुद्धा सगळे क्लिअर करणार आहे. तर फ्रेंड्स आता आपण पुढे बघूयात. माझी बॅग हरवली. तर आता माझीला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो फ्रेंड्स, थोडंफार चांगलं लिहितो अजून. माझी बॅग हरवली. तर आता माझी याला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर माय, म्हणून मी इथे घेतला माय. तर आता पहिला घेतल्यानंतर शेवटचा नाही घ्यायचा आहे. माझी बॅग म्हणजेच हे दोन मेन वर्ड्स आहे, तर आपल्याला म्हणून बॅग सुद्धा इथेच घेऊन घ्यायचं आहे. माय बॅग म्हणजे याच्यात सरळ चालायचं आहे. तर आता हरवली याला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो तर लोस्ट, लॉस्ट, म्हणून आपण इथे घेतला लॉस्ट. माय बॅग लॉस्ट, माझी बॅग हरवली. तर एवढं समजलं फ्रेंड्स. तर आता आपण अजून पुढे जाऊयात. ती खाली वाकली.
तर तिला आपण इंग्लिश मधून काय म्हणलं तर सी, म्हणून मी इथे घेतला सी. तर आता पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर वाकलीला आपण इंग्लिश मधून म्हणलं सेंट. तर आता आणि सी सेंट, खाली, खाली म्हणजे डाऊन, सी सेंट डाऊन. तर समजला फ्रेंड्स, हा सुद्धा सेंटेन्स आता तुमचा क्लिअर झालेला आहे. तर आता आपण पुढचा सेंटेन्स बघूयात. ती मला ओळखते. ती मला ओळखते. तर आता तिला इंग्लिश मधून आपण काय म्हणलं तर सी, म्हणून आपण इथे घेतला सी. तर आता आपल्याला काय करायचंय फ्रेंड्स, ओळखते. ओळखतेला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर नोज, म्हणून आपण इथे घेतलं नोज, सी नोज. तर आता पहिला घेतला, शेवटचा घेतला. मला, मला याला इंग्लिश मधून आय किंवा माय नाही म्हणायचंय, तर मी म्हणायचंय, कारण की तो इंग्लिशमध्ये शेवटचा वापरला जातोय. सी नो मी. तर एवढं कळलं फ्रेंड्स. तर आता आपण अजून एक दोन सेंटेन्स बघूया. तर पुढचा सेंटेन्स आहे फ्रेंड्स आपला, तुम्ही प्रयत्न करू शकता. तर तुम्ही याला आपण इंग्लिश मधून काय म्हणलं तर यू, म्हणून आपण इथे घेतला यू. पहिला घेतल्यानंतर शेवटचा घ्यायचा. तर शकता, करू शकता याला आपण इंग्लिश मधून म्हणलं can, you can. तर प्रयत्न याला इंग्लिश मधून आपण म्हणतो ट्राय, you can try. तर आता सगळे सेंटेन्स तुमचे क्लिअर झालेले फ्रेंड्स आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे सगळं समजलेलं आहे. आणि english speaking course ची सगळी माहिती घ्यायकरता जी मी तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग लावून दिली होती, स्क्रीन दिली होती की आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये कसं जॉईन व्हायचंय, तर ते सुद्धा नीट क्लिअर करून घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊन जा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.